नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. मुगाची डाळ आणि पालक ना जर तुम्हाला करायची असेल तर एकदा करा अशी. फक्त बघा मी कढईमध्ये केलेली मस्त झालेली आहे. थोडीशी वेगळी आणि गावठी पद्धत आहे, तुम्हालासुद्धा आवडेल. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. मुगाची डाळ स्वच्छ धुवून मी भिजायला घातले. फक्त 10 मिनिटं भिजायला घालायची. आणि इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल हलकं गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये मोहरी घातली आधी आणि मग थोडंसं जिरं घालायचं आहे. जशी आपण फोडणी करतो तशीच करायची आहे. याच्यामध्ये मी आता कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली आहेत आणि एक छोटासा कांदा घातलेला, अगदी थोडासा. या डाळीच्या फोडणीला आहे ना एक जरासं करपायला द्यायचं थोडंसं, तेव्हाच मस्त चव येते बघा. तर मी याच्यामध्ये ना हे एक छोटंसं वाटण घालते. त्याच्यामध्ये बघा मिरची आहे, लसूण आहे, थोडासा एक छोटासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. असं फक्त पाणी न घालता मी ते वाटून घेतलं मिक्सरला आणि आता फोडणीमध्ये घातलं आहे. चांगली फोडणी ही परतवून घ्यायची आहे. मग याच्यामध्ये ना एक छोटा टोमॅटो घालायचा आहे आणि थोडासा अर्धा घातला आहे. तुम्ही मोठा एक अख्खाच घेतला तरी चालेल. टोमॅटोसुद्धा चांगला मी परतून घेतला. मग याच्यामध्ये मी चवीप्रमाणे आता एकदाच मीठ घालून घेतलं. एक छोटा चमचा हळदसुद्धा घातली. आता हे सगळं चांगलं परतवायचं. टोमॅटो सगळे नरम नाही करायचं, तर आपल्या डाळीमध्ये शिजवायचं, त्यामुळे बघा हलकेच परतून घेतले. एक अख्खा पालकची जी जोडी आहे ती घेतलेली आहे आणि ती पालक स्वच्छ धुवून मी बघा असं चिरून घेतलेलं आहे. आता हा सगळा पालक आहे ना फोडणीमध्ये घालायचा आणि सगळा चांगला कमी होईपर्यंत परतवायचा आणि त्यातलं जे पाणी सुटेल पालकाला ते सुद्धा याच्यामध्ये सुकवायचं आहे. आणि मग याच्यामध्ये फक्त 10 ते 12 मिनटं आहे ना ही डाळ मी भिजायला घातलेली धुवून बघा भरपूर वाढली आहे भिजल्यानंतर. शक्यतो डाळी यांना भिजवूनच करायच्या, खूप छान होतात चवीला आणि त्याचे म्हणतात पोषक तत्व जे आहेत आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतात. तर ही डाळसुद्धा मी आहे ना ती चांगली याच्यामध्ये परतून घेते. हलकं पालकाचं पाणी या डाळीसोबतच जरासं सुकवून घ्यायचं आणि बाजूच्या गॅसवर मी ना गरम करायला पाणी ठेवले. ते गरम पाणी आपण या पालक आणि डाळीमध्ये ओतून घ्यायचे गरजेप्रमाणे. थोडंसं डाळीच्या वरतीच करायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर आहे ना मोठा गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. मीडियम ठेवला तरी चालेल. सुरुवातीला मोठा करा कारण चांगली डाळ उकळते पटकन. 7 ते 8 मिनटानंतर बघा छान उकळ याला आलेली आहे आणि डाळ हलकी तुम्हाला इथे सुकलेली दिसत असेल. कढईत करतोय तरीसुद्धा ही पालक डाळ बघा पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही जर तुम्ही ती डाळ भिजवली असेल तर. तरी बघा हलकी मिक्स करून घेते आणि आता गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा आणि फक्त 4-5 मिनटासाठी आहे ना परत एकदा झाकण ठेवायची. मस्त घट्टसर अशी डाळ एकसंत होते आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चांगलं मिक्स केलं आहे. परत एकदा झाकण ठेवून देते.
झाकण उघडते, फक्त 5 मिनिटं ठेवलेलं झाकण. तर हे बघा आपली पालक डाळ मस्तच झाली. हवी तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना तूप घालून थोडी लसणीची फोडणी देऊ शकता, मालवणी मसाला किंवा लाल मसाला कोणता घालून. बघा मस्त झालेले पालक डाळ आणि मी कढईमध्ये केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.